तर मित्रांनो, मी इकडं आलेले आहे आज कोथरीम काढायला. रोजानी आमच्या इकडं आहे दोनशे रुपये महिना. आपलं सॉरी, दोनशे रुपये महिना नाही भावांनो बहिणं. ही का तुम्ही म्हणता पुढला गेला जा
तुम्ही काढा, मला नका हसू आधी.
गेला जमाना लागला का काय बाई म्हणता? नाही हो, सॉरी, तोंडातून आलंय तसं. माय दोनशे रुपये रोज, दोनशे रुपये रोज. हे बघा कशी कोथरीम काढली मी, बघा हाय का बघा ना. आता ही कोथरीम सडली भावना बहिण. आता ही गायच्या फेकणं म्हणजे तोंडात जाईन, ठीक आहे, गायच्या का जायना जनावरच्या जाती चांगली. पण बघा एवढं शेतकऱ्याचं खूप नुकसान होतंय, फेकण्यात जातंय. म्हणजे एक विचार करा ना किती अवघड आहे राव, हाय की नाही बरं? शेती शेती करणं पण काय लय खेळ नाही, म्हणजे हे नाही आहे, लय मुश्किल न करावं लागते ती शेती. काय अशा काही गोष्टी राहतात. आणि पाऊस आला आता, आता अर्धी आमची खुरपणी झालेली आहे. म्हणजे खुरपणी म्हणजे हे काढणे झाले, कोथरीम काढणं झाले, बघू शकताय तुम्ही. आणि आमची मालकीनबाई म्हणती लवकर लवकर काढ. मी म्हणलं मला लय भूक लागली. तर आमची मालकीनबाई म्हणे नाही गो म्हणे तेवढं काढून घे, त्याच्यामुळे मी तुला कामाला नाही बोलीत म्हणे. म्हणे तू लय हायगर्जीपणा करतीस म्हणे, नुसते व्हिडिओ काढत बसतीस आणि त्याच्यामुळे तुला कोणी कामाला नाही घेत. बरोबर आहे ना, मला कोणी कामाला नाही येऊ देत संग, माहिती आहे का? कम माहिती आहे का बोलतात की नगं ही सगळे व्हिडिओच काढीत बसती. अशा काही गोष्टी राहतात भावांनो. तरी पण मी जबरदस्ती आले आज. आमच्या मालकीन बाईला म्हणले येऊ दे ग, येऊ दे ग सखूबाई, मला येऊ दे ग, असं नको करू ग. म्हणलं दुसऱ्या बायाला अडीचशे रुपये रोज देतीस, मला दोनशे दे फक्त, अशी म्हणली तिला. तवा कुठं तरी येऊ दे, लय लय हाय की हटवादी. बघा आता एवढं केलंय, हे बघा हाय का. मग याचं सीताफळाचं बाग आहे हो. कसा वाटतोय? छान वाटतोय का? मस्त वाटतोय का? सांगा मला कमेंटमध्ये जरूर.